नमस्कार, मी मोनिका, मोनिका's किचनमध्ये आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत साबुदाणा आणि बटाट्याचे पापड कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही जर साबुदाणा आणि बटाट्याचे पहिल्यांदा पापड करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. रेसिपीमध्ये घेतलेलं साहित्याचं प्रमाण हे परफेक्ट आहे, जेणेकरून तुमचे पापड तेलामध्ये टाकल्या टाकल्या दुप्पट किंवा तिप्पट फुलतील. तुम्ही पाहू शकता हे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड एकदम खुसखुशीत झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता. वाटीच्या प्रमाणात तुम्ही 2 वाटी साबुदाणा घ्या, तो रात्रभर भिजत ठेवायचा आहे. आता ज्या कढईमध्ये साबुदाणा भिजवून घेतला होता त्याच्या दुप्पट पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. भिजवलेला साबुदाणा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून त्याच कढईने 2 कढई पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे मी 2 चमचे मीठ ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतरून वाटलेली हिरवी मिरची यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर यामध्ये जिरे किंवा हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची देखील ॲड करू शकता. पाण्याला उकळी आल्यानंतरून भिजवलेला साबुदाणा यामध्ये ॲड करून घेऊया. आता हा साबुदाणा पाण्यामध्ये 70% शिजवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये साबुदाणा टाकल्यानंतरून एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा 70% शिजल्यानंतरून यामध्ये खिसलेला बटाटा ॲड करायचा आहे. साबुदाणा शिजून होईपर्यंत बटाटे खिसून घेऊया. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे हे प्रमाण परफेक्ट आहे. बटाट्यावरची साल काढून बटाटे खिसून घेऊया. साबुदाणा 70% शिजल्यानंतरून आपण हा बटाट्याचा किस साबुदाण्यामध्ये टाकणार आहोत. जर साबुदाण्यासोबत बटाट्याचा खीस देखील शिजायला टाकला तर बटाटा लवकर शिजतो. साबुदाण्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजण्यासाठी वेळ लागतो. अशा प्रकारे बटाटा खिसून झालेला आहे. आता हा बटाट्याचा खीस आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा आहे. जोपर्यंत बटाट्याचे स्टार्च जात नाही तोपर्यंत बटाटा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. तुम्ही पाहू शकता बटाटा पहिल्या पाण्याने धुतल्यानंतरून अशा प्रकारे दिसत आहे. आता हा 3 ते 4 पाण्याने धुतल्यानंतरून आपण पाहूया. 3 ते 4 वेळा पाण्याने धुतल्यानंतरून बटाट्याचा खीस स्वच्छ झालेला आहे. अशा प्रकारे बटाट्याचा खीस धुतल्यानंतरून खीस लाल पडत नाही. खीस स्वच्छ धुतल्यानंतरून थोडा वेळ चाळणीमध्ये ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिटांनंतरून एकदा साबुदाणा शिजलेला आहे का नाही चेक करून घेऊया. 15 ते 20 मिनिटांनंतर साबुदाण्याची थिकनेस अशा प्रकारे झालेली आहे. अजून 10 मिनिट गॅसच्या हाय फ्लेमवरती मी हा साबुदाणा शिजवून घेतलेला आहे. टोटल 30 मिनिट साबुदाणा परफेक्ट 70% शिजलेला आहे. आता यामध्ये बटाट्याचा खीस टाकून अजून 5 ते 7 मिनिट गॅसच्या हाय फ्लेमवरती बटाटा देखील शिजवून घेऊया. बटाट्याचा खीस शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे त्याला जास्त वेळ साबुदाण्यामध्ये शिजवत ठेवायचा नाहीये. बटाट्याचा खीस टाकल्यानंतरून पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता 5 ते 7 मिनिटं साबुदाण्यामध्ये बटाट्याचा खीस शिजून होईपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत येतील. 7 मिनिट गॅसच्या हाय फ्लेमवरती बटाट्याचा खीस शिजून झालेला आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून 5 मिनिट हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतरून लगेचच आपण याचे पापड तयार करायला घेऊया. हे मिश्रण गरम असतानाच याचे पापड तयार करायचे आहेत. आता इथे मी पापड सुकवण्यासाठी कागद टाकलेला आहे. यावर पळीने मिश्रण टाकून पळीनेच फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जास्त जाड किंवा पातळ पापड करायचे नाहीयेत, मीडियम साईजचे पापड तयार करून घेऊया. सकाळी पापडचं मिश्रण टाकल्यानंतर दुपारपर्यंत पापडाची एक बाजू सुकल्यानंतरून पापड पलटी करून घ्यायचे आहेत आणि असेच कडकडीत उन्हामध्ये 3 ते 4 दिवस पापड सुकवून घ्यायचे. 3 दिवसामध्ये असे पापड छान सुकलेले आहेत. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. कडकडीत तेल गरम झाल्यानंतरून यामध्ये पापड टाकला टाकला छान फुलतो. या उन्हाळ्यामध्ये ही साबुदाणा आणि बटाट्याची पापडची रेसिपी नक्की करा. साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि माझ्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे पापड तळून झालेले आहेत. आता हे पापड एकदम खुसखुशीत झालेले आहेत. व्हिडिओत दाखवलेली रेसिपी सेम तुम्ही केली तर तुमचेसुद्धा पापड असेच खुसखुशीत होतील. पापड तळल्यानंतरून दुप्पट तिप्पट फुलतात. तुम्ही पाहू शकता तळण्याच्या आधी आणि तळल्यानंतर पापड किती फुललेला आहे. पापड तयार करताना जराही तेलाचा वापर केलेला नाही. अशा प्रकारे छान खुसखुशीत पापड तयार होतात. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात साबुदाणा बटाट्याचे उपवासाचे पापड तयार करा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.